तीनशेला पण भेटून जाते, हेही सांगते मी तुम्हाला. वर्ष कधी भांडण नाही झालं पण दोघीचं माहिती नाही, कधीच नाही, कधीच नाही, कधीच नाही.
अठरा वर्ष एकत्र. नाही, कधीच नाही, कधीच नाही.
थांब, तुम्हाला फसवलीच. एक तारखेला हा धनश्रीचा जो आहे अजून सुद्धा माझ्याकडे ऑर्डर आहे, पण धनश्रीचे खूप शिवलेत ना का, त्यामुळे व्हिडिओला सुरुवात करते.
खूप शिवलेत तुम्ही.
स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हा जो टॉ हा जो आहे हा नंतर दाखवते. ह्या वन पीसबद्दल आधी तुम्हाला सांगते. तुम्हाला माहिती आहे की मी साड्यांचे ड्रेसेस शिवते आणि असे जे शिफॉनमध्ये असे सुळसुळीत असतात त्याचा हा वन पीस आहे आणि हे खूप सुंदर दिसतंय. तुम्ही रेडीमेड अगर शॉपमध्ये गेले ह्या क्वालिटीचा अगर बघायला गेले तर साड्या ह्या तुम्हाला पाचशे ते हजारच्या मध्ये भेटतात. पाचशे ते हजारच्या मध्ये मॅक्झिमम मला वाटतं तुम्ही पाचशे पकडून चला, म्हणजे चांगल्या क्वालिटीची, एकदमच खूप चांगली क्वालिटी असेल ते सातशे आठशे हजारपर्यंत घेईल तसं आहे, पण त्याच्यापेक्षा लो असेल तर क्वालिटी थोडीशी हे असू शकते. कधी कधी तीनशेला पण भेटून जाते, हेही सांगते मी तुम्हाला. ह्याची शिलाई किती आहे तर ह्याची शिलाई आहे साडेसातशे, कारण ह्याच्यामध्ये बटर स्क्रिप्टचा कपडा वापरलेला आहे. लुकवाईज खूप छान दिसतोय. तर तुम्ही पाहू शकता ह्याला लेहरिया असं जे आहे स्लीव केले, जिचं आहे तीच आले तीच रिप्लाय देईल.
हां.
पण छान दिसते. साडी कितीची आहे?
ती अ, बहिणीने घेतलेली, काय माहित, जास्त नाही हो, तीनशे रुपयाची आहे ती.
हा, मग मी पाचशे ते हजार म्हणत होते, पण क्वालिटी चांगली आहे ह्याची, असं क्वालिटी एकदम चांगली आहे ह्याची, म्हणजे असं हे वाटत नाही.
छान आहे ना?
हे बघ, हा अस्तर वापरते ना ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे हा हा टिकतो, त्याच्यामुळे तिचंच आहे, दिसते ती बॅकला दिसते.
त्या सगळ्यांनी मिळून घेतल्या होत्या त्या. अच्छा, हां, हां.
हिची ओळख करून देते. मला वाटतं तू कुठल्याच व्हिडिओमध्ये नाही आलीस.
नाही नाही, फर्स्ट टाइम व्हिडिओमध्ये असेल मी.
हा, माझी जुनी शेजारी मैत्रीण, मला वाटतं किती वर्ष होतो
आपण अ, जवळजवळ अठरा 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 वर्ष एकत्र.
तुझं लग्न झाल्यावर? आठ वर्ष. कधी भांडण नाही झालं पण दोघीचं माहिती नाही, कधीच नाही, कधीच नाही, कधीच नाही.
नाही, कधीच नाही, कधीच नाही.
पण खूप मदत करायची आणि काही शिवायचं असलं की पटकन असे आमचे दरवाजे समोरासमोर वहिनी हे शिवायचं असं तर
हो हो हो. आणि असं मला रात्री ते दिल्यानंतर सकाळी पण वस्तू लगेच मिळायची.
ते तर सगळ्यांना माहिती आहे की आता दिलं की दोन तासात पण मिळतं. आता मध्ये पण आली होती ब्लाउजेस तिचे चांगले माझ्याकडून फिटिंगला बसतात.
हां.
मला वाटतं वन पीस तर तिथं कधीपासूनच चाललेला.
कधीपासूनच, खूप खूप तेव्हापासून.
हा, म्हणजे मी तिथं होते तेव्हापासून, मी म्हणजे ती रूम सोडून पण तीन वर्ष झाले.
हां. हो.
पण हा लेहरियामध्ये म्हणजे कापड चांगला आहे. मी पाचशे बोलले आता ती, पण तुम्ही खूप घेतल्या होत्या ना साड्या.
हां. खूप म्हणजे अ, किती वाटतं, दहा बारा वाट्या घेतल्या होत्या.
हा, दहा बारा. तर म्हणजे कमीत कमी ह्याचा तुम्ही चार्जेस पकडून चाला पाचशे किंवा तीनशे ते पाचशे मध्ये.
हां. हं.
हा असा मी वन ऑनलाईन किंवा दुकानात बघितलं तर हा दीड हजाराच्या खाली असा वन पीस येत नाही.
हां.
नाही नाही, हा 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 महाग, कारण ह्याचं आहे, कारण ह्याच्यामध्ये प्लेटेड शिवलं ना खूप सोपं जातं, पण आंब्रेला शिवायला प्रचंड मेहनत लागते.
अच्छा, हां हां, नाही, हो हो, वन पीस महाग असतं. <chuckles>
म्हणजे पूर्ण तुम्ही एका दिवसात हे दोनच शिवू शकता, ते पण माझ्यासारखी प्रॅक्टिस असेल तर. कारण हा स्लिप होतो, खालचा जो लेअर आहे त्याच्यामध्ये गडबड होते. आता ह्याचा लेअर पाहिले मी फुल ठेवलाय, हां भरपूर आहे.
हो, भरपूर आहे. हां छान आहे, छान आहे.
आता ती ट्राय करेल, त्यानंतर तो दाखव. ती आल्यापासून मला त्या दिवशी म्हणत होती व्हाईट गाऊन व्हाईट गाऊन, लक्षात येत नव्हता.
अच्छा, हां.
धनश्री तिला तसा म्हणली आणि ह्याची ऑर्डर होते.
हो.
ह्याच्या साड्या मी बघितल्या तर स्टॉक आउट ऑफ स्टॉक दाखवतोय, तर हा तिला आवडला आणि ज्याचा आहे त्यांना बोलते की त्यांना नका देऊ मला द्या. पण दुसरी साडी होती, मी त्याच्याच मापाचा शिवला, कारण ह्यालाही लुक छान आहे, पण हा थ्री फोर्थ आहे, पूर्ण लॉंग नाही आहे.
नाही, सुंदर दिसतो हा घातल्यानंतर ना छान लूक
हां, पण हा कपडा आणि हे जो तिने घेतला ना तो क्वालिटी पण थोडासा वेगळा असेल, पण डिझाईन मिळतं जुळतच आहे.
हां, हां.
तिची साडी दिली होती आणि ह्याला पूर्ण साडीमध्ये थोडासा कपडा राहतो, त्यामुळे ही पूर्ण साडी वापरण्यात जाते. ह्या साडीची क्वालिटी पण खूप छान आहे आणि हा कपडा जो आहे ना, म्हणजे कधी कधी कसं असतं ऑनलाईन दिसतं ना तिथं तीनशे चारशे दाखवतात, पण कपडा तसा नसतो.
हं, नाही छान आहे. मस्त वाटतं. हो. हां. नाही आणि असं ना एकदम असं रेडीमेड घेतल्यासारखं वाटतंय.
हा त्याशिवाय चालतात.
हां, एकदमच छान.
तर ही बोलते वाईट वाईट लाग, कारण धनश्रीचे खूप शिवलेले आणि तिला एकदम व्यवस्थित बसला.
हां, एकदम.
मग ज्यांचे त्यांना विचारले बोलतात नाही आमचं नका देऊ, कारण मध्ये कसं झालेलं स्टॉक पटकन ह्या साड्यांचाही होतो.
अच्छा, हां, हां.
मला वाटतं ज्या दुकानातून आम्ही घेतो किंवा फ्लिपकार्ट पण हे आहे, पण तेवढे नसतात, कारण ह्याचे साधे मिळतात पण ही क्वालिटी वेगळी.
हां, हां.
तर दोन्ही शिवलेत. हा तू ट्राय कर. को कोण आलाय? आदित्य आलाय.
हे हे नाही, हे आले.
अरे बाबा,
आदित्य त्या म्हणून तर आदित्य वेळेवर जायचं झालं ना त्याचं.
मी त्या दिवशी मुंबईला गेले ना, मी सांगून गेले घरी की ती येईल आणि इथंच ठेवलं होतं, म्हणलं हे घालून बघेल.
हां, हां. नाही त्याला अ, आदित्यचा मेल आला, मग त्याला अर्जंटली जावं लागलं म्हणून त्याला घेऊन येणार होते ना.
ओ ठीक आहे, चिंता. हा आता ह्या डमीला घालून मी तुम्हाला दाखवते. बॅकग्राऊंड व्हाईट आणि ड्रेस पण व्हाईट, त्यामुळे तेवढा उठून दिसत नाही. मला वाटतं ह्याच्यासमोर असं काहीतरी हे करावं लागेल. जवळून दाखवते मी, प्रयत्न करते. आता ब्लॅक काहीच नाही आहे माझ्याकडे, त्यामुळं हा कुठून दाखवायचा. बॅक कॅमेऱ्याने बघून घ्या आता तुम्ही. असंच खूप सुंदर दिसतो. आणि धनश्रीने माझ्याकडे जो शिवला होता तिने साडी पाठवलं होतं, त्यानंतर तिनेच लिंक पाठवलं होतं मला, आणि ते आणि शॉप असं करून ह्या साड्यांचे जशा वन पीसचे ऑर्डर येतात तसे मी शिवते. आणि तिने जे मेन जो आहे जो तिला आवडला तो जो स्क्रीनशॉट मला पाठवला होता, I think तिने तो ड्रेस पण परचेस केला, कारण बऱ्याच व्हिडिओमध्ये तोही दिसतो. काय गं शेजारी राहिली असती तर बरं झालं असतं, हिलाच मी सगळे ट्राय, कारण मी मीच दिसते. हे पण खरंच छान दिसायलंय गं.
छान वाटतोय ना आणि रेड कलर आहे ना, त्याच्यामुळे थोडासा उठून दिसतो.
रेड आणि तो आतला जो अस्तर आहे ना तो खूप हे असतो, म्हणजे हेवी असतो, त्यामुळे लुक येत.
हां. हां, हां.
आणि हे बघ ना घेर आणि खालचा जो नागमोडी आहे ना तो प्रकार भरपूर आहे आणि हाईट बरोबर झाली.
हं, नाही छान आहे. हो. हं, हं.
त्या दिवशी माप पण घ्यायला वेळ नाही मिळाला मला, कारण माझा कुठला तर ट्राय केला तिने, बोलले की येतोय व्यवस्थित.
बरोबर आहे.
कसं वाटतोय?
हं, नाही मस्त आहे, मस्त आहे.
कुठं असं वर खाली नाही वाटत आहे.
काहीच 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 नाही.
मी बीडिंग ॲक्च्युली आल्यानंतर करते, पण आता सवय झाली.
स्लीव्हज वगैरे. हां, हां. हं, हं.
तीनशेची साडी आणि साडेसातशे पकडले तर कितीला बसलो गं? अकराशेपर्यंत ना?
हं, हं, हं.
हां अकराशेपर्यंत. अगर तुम्ही कुरिअर चार्जेस, पण साडी तिची आहे आणि मला वाटतं क्वालिटी एकदम चांगली आहे गं, असं हे नाही आहे.
हं. नाही छान आहे, छान आहे, छान आहे.
म्हणजे मी त्या दिवशी पण कातरताना कळतं ना, आणि गळा साधा नॉर्मल ठेवला, हे खरंच छान दिसतोय, पण मस्त त्या फुलामुळं मला वाटतं उठून दिसायला लागलंय.
हं, हं. नॉर्मल. हां. हं.
आणि बे बेल्ट काय सांगितलंस पण तू?
असं जरा.
मला बरं वाटतं ते.
आय, <laughs> मला बोलते वहिनी बेल्ट लाव, मी म्हणते माझ्या ड्रेसला बेल्ट नाही.
<laughs> हां, हां, हां. नाही.
आणि स्लीव तिला काहीतरी वेगळी डिझाईन होती, पण ही छान दिसायला, ही छान वाटायला लागली, ही छान वाटायला लागली.
हां, नाही, हे छान वाटते. हो, हे स्लीव्हज पण आवडले मला. स्लीव्हज पण मस्त वाटतंय.
नाही पण खरंच छान दिसतंय एकदम.
हं.
थांबे तर कमरेचा कट किंवा खालचा घेर तो लेअर वाईज अगर व्यवस्थित बसला तरच वन पीस चांगला दिसतो.
हं, छान दिसतो.
अगर कमरेचा कट खाली वर झाला तर तुमचा वन पीसचा शो जातो. आणि बऱ्याच जणांना वाटतं ह्याची शिलाई, पण ह्याला मेहनत खूप आहे. आणि आतला कपडा तूही चेक कर, इतका तो जाड आहे ना खालचा जो त्या, कारण हा पातळ असतो ना त्याशिवाय नाही.
हां, हां, हां.
कॉटनचा वापरला की ह्याला येत नाही. हा कॉटनची साडी असली ना त्याला येते. आणि इथं जॉईंट थोडासा चला. आणि ह्या साडीला कुठंही बॉर्डर नव्हती, त्यामुळं फुल घेर आला.
पण तो वाटत नाही. हां, फुल हां, फुल होतं.
घेर भरपूर वाटायला लागले मला पण, असं हे नाही वाटत आहे.
भरपूर भरपूर वाटतोय, छान वाटतोय आणि. हं.
चालेल का?
आणि तो कट पण असं दिसण्यात येत नाही, असं डिझाईनमध्ये निघून जातो.
नाही नाही तो थोडासा असतोच, ह्या बाजूला नसतो, त्या असं फिर ह्या बाजूला नसतो, कुठे वर खाली नाही झाला ना ग?
नाही नाही, बरोबर आहे, परफेक्ट आहे.
हं? ठीक आहे, बरोबर आहे.
हं, हं, हं.
आता साड्या काढ मग एक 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 एक. हिचे ड्रेसेस खूप छान असतात पण, म्हणजे आधीपासून तिची चॉईस पण छान आहे, ती मेंटेन पण तेवढी करते. मला नाही जमत जेवढं हिला जमतं, म्हणजे ड्रेसची चॉईस चांगली आहे. हा त्या दिवशी शिवताना मला वाटलं की फ्लावर मोठे असले ना नॉर्मली तो असा अजून थोडा लुक एकदम हेवी वाटतो कसा, पण ह्याच्यामध्ये काहीच वाटत नाही.
हं.
मला वाटतं हे फ्लावर त्या ह्याला कलरला ना मॅच होतात.
हं, हं.
नाही असे वन पीस तू घ्यायला गेलीस ना ऑनलाईन शॉपमध्ये दोन अडीचच्या खाली हा बसणार नाही, नाही बसत अशा.
नाही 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 बसत, नाही बसत. मी खूप कधीपासून माहिती का, म्हणजे ही मागच्या गणपतीच्या वेळेस मी साडी घेतलेली.
तू मध्ये पण बोललेली मला, हं हं मध्ये फक्त मेसेज करते का त- वहिनी मी येते आज, आणि यायचा तिचा पत्ता नसतो.
बोललेली, हा येणार होते, पण वेळच नव्हता मिळत. नाही, आदित्य आला ना त्या दिवशी, म्हटलं आदित्य, म्हटलं चल काकूंकडे जाऊ.
तू थांब थांब, तू मला फसवलीच. एक केला जायचंय मला दहा वाजेपर्यंत, मी रात्री दोन अडीच पर्यंत जागी राहिले.
नाही नाही, आदित्य जाणार होता, म्हटलं हे पटकन निघत नाही, म्हटलं मी आदित्यला घेऊन येईल.
हां,
हा म्हणून.
त्याच्यामुळे तू कुठं तर जाणार होतीस त्यासाठी.
हो हो, काल, हो काल काल माझा बड्डे होता वहिनी.
ए सॉरी, <laughs> मी बघितलंच नाही. तिथं छान वाटायचं, मग त्याला वेअर करायचं घालायचं होतं.
हा म्हणून घालायचा होता, पण मग ते वेळच नाही मिळाला, मग म्हटलं राहू दे.
फोन करायचा ना, मी समृद्धीने तर हे कोणीतरी येता जाता पाठवलं असतं. नाही छान दिसतोय तो, ट्राय करायचाय की तो त्या दिवशी घातलाय?
नाही, राहू दे, राहू दे.
नाही तो दुसरा शिवलाय.
दुसरा शिवलाय? अच्छा, बघू का?
हां तो दुसरा, ते नाही बोलले ते, मग कशाला उगाच त्यांच्या नावाचं.
अच्छा, हां हां, बरोबर.
थांब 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 थांब, इथून काढ इथून काढ.
तुम्हीच काढा.
नाही ह्याला काय नाही आहे.
अच्छा.
हा खूप बरेच जण विचारले मध्ये, मी सगळ्यांना नाही बोललेली.
त्याला हुक लावलात, हुक लावलात तुम्ही ह्याला?
नाही नाही तो बस हो, गरजच पडत नाही त्याची. हा धनश्रीचा जो आहे अजून सुद्धा माझ्याकडे ऑर्डर आहे, पण आउट ऑफ स्टॉक साड्यामध्ये दाखवतो ते. आता मी ट्राय केलंय, जिथून घेते त्यांना सांगितले तर ते बोलले हा. नशिबाने एक साडी ती खाली होती, हिचं अजून एक आमच्या साईडचे दोघींचे शिवायची होती, पकडते कारण घेर आहे.
हं, हं.
आणि ही साडी ना कमी आहे, अशी ही जशी आहे ना तशी नाही आहे.
अच्छा, हां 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 हां. नाही, ह्याचा पदराचा पण पोर्शन मिळाला ना.
हा तो पण हा तो एक झाला असेल.
हां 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 हां.
आणि हा ह्याला त्याला कॉटनचा आहे. आणि हा जो अस्तर आहे ना, हा जो आहे बटर स्केपमध्ये चांगल्या क्वालिटीचा आहे, त्यामुळे हे हेवी होतं आणि व्यवस्थित बसतं.
हं.
हा तर खरंच हा पण छान दिसायला आणि हा पण छान.
हं, हं.
त्या दिवशी ती बोलते नाही हा पाहिजे, पण मला हे लक्षात येत नव्हतं कारण धनश्रीचे खूप शिवलेत ना का, त्यामुळे त्याचं हा
खूप शिवलेत तुम्ही. हां हां हां. मी ना स्क्रीनशॉट पण काढला होता, तो फोन चेंज केला त्याच्यामुळे तो गेला कुठेतरी.
नाही नाही. आणि हा फुल परफेक्ट समोर, हा मागे आणि हा पाठीत पण एक येतो असा.
हां, छान आहे. हं.
आणि ह्याच्यावरती भरपूर डिझाईन आहे, त्यामुळे सुंदर दिसतो. थांबा मी बॅक कॅमेराने दाखवतो. समोरचं हे आहे तो फुल आहे, ह्याला अजून प्रेस केलेलं नाही कारण हिला खूप घाई होती. आणि बॅकला पूर्ण फुलं आलेत.
रेडीमेड मला वाटतं तिने काहीतरी साडेतीन की चार हजार, तो कपडा पण वेगळा असू शकतो कॉटनचा, पण हा छान दिसतो. म्हणजे ते फुलाचं जो हे आहे ह्याचा पण घेर थोडंसं उंच ठेवलं असतं, पण ह्याचा लुकच तसा आहे, ह्याचा असं हे येत नाही.
नाही, हां हां, नाही नाही,
नाही पण छान दिसायला लागलाय. चला, हिला घाईमध्ये एका दिवसा हे पण हे चुकीचं आहे बघते, <laughs> नाहीतर मी दोन्ही पाठवून दिलं असतं बड्डेला.
छान आहे, छान आहे. नाही, हट्ट हट्ट त्यांच्याकडेच करतो जे पूर्ण करतात.
हा हे एक होतं आमच्या दोघीचं, तिथं काही असेल म्हणजे सुखात दुःखात एवढ्या रोजच्या गप्पा नाही मारायचो, पण गरजेला एकमेकींसोबत उभे राहायचो. मला वाटतं हिचं लग्न झालं आणि श्रद्धा दोन वर्षाची होती की दीड, हां, आणि भाऊजींना काका म्हणायची आणि हिला दीदी म्हणायची <laughs> आणि ती तशीच आहे.
आणि तो हां, तेव्हाच तुम्ही तिथे आले ना.
नाही म्हणजे एक आहे, शेजार धर्म जो असतो ना, तुम्ही जास्त क्लोज नसतील पण तुम्ही त्रास देणारे नसून, हा सगळ्यात महत्त्वाचा.
हां, तर आहे. हो हो हो.
हिची आठवण मला आयुष्यभर म्हणजे राहणार आहे सोबत आणि खूप छान दिसते. पण येते त्या निमित्ताने, मी अजून हिच्याकडे गेलेच नाही आहे. <laughs> नेमकं काय होतं, जेव्हा ड्रेस घ्यायला तुम्ही चेक करायला सांगते, कारण थोडंसं उन्नीस वीस होऊ शकतं, कपड्यामध्ये खूप फरक असू शकतो. ऑनलाईन जेव्हा ऑर्डर मी घेते तर डोळे झाकून मी ह्यासाठीच घेते की परफेक्ट आहे. आता ते आले तर बरेच जण बोलतात ऑनलाईनमध्ये कसं जमतं तुम्हाला. आता ही हिने बघितले तर तुम्ही दोन्ही बघ, हिच्या तर ते माप पण घेतला नव्हता, एक अंदाज होता त्या दिवशी.
हो, अंदाजे.
माझं आणि तिचं माप सरासरी सेम आहे, एवढा काय फरक नाही आहे. इकडं दे ब्लाऊज दे, ह्याला इस्त्री कर आणि हुक काय करू मी ह्याला, तू क करून घेतेस, तुला जमेल, नसेल तर हे कर मग.
हां हां, मग राहू द्या, राहू द्या आता खाऊ. हां, मी घे जम हां हां, चालेल.
तुला आता कधी जायचं फिरायला?
मी आठ तारखेला, आठ तारखेला.
ओके, मग हे दोन्ही घेऊन जाणार आहेस?
हो हो.
ओके, ह्याच्यामध्ये थांब, हा मी शिवलेला आहे.
हो, तुमचाच आहे तो. हात थोडेसे मोठे करायचे.
ओके, हे कटोरी शिवायचं, प्रिन्स कट नको.
हां हां, नको, असंच शिवा. हा आहे खूप.
थांब मग, हे हाताचा माप
हाताचं माप घ्या.
मिळत नाही गेली इकडे काय आहे घेण्यासारखं?
मेळाव्यात जाऊन आले काल. थोडं मग नेहमीचेच नेहमीचे नुसतं.
काय नाही, नाही परवा गेले असं.
तुम्ही नव्हत्या गेलात?
हा दहा घेऊ हे जास्त वाटतं वाक असं असं कर.
नाही, एवढा बघा अंदाजे. हो.
आणि बारा थोडंसं लूज ठेवते, जेव्हा फिटिंग करशील तेव्हा.
हां, थोडंसं लूज. हां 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 हां, नको, हा आहे तसाच शिवा.
प्रिन्स कट नको आहे, ठीक आहे. गळा पण असाच पाहिजे, ठीक आहे चालेल.
हां हां हां, सेम सेम. पैठणी ते नको जास्त फॅशन फॅशनचं वगैरे.
हां नाही नाही त्याला काही नाही आहे, फक्त प्रिन्स कट आणि ह्याचं चालेल.
हां,
चल thank you.
चालेल, चला.
चला, भक्तीला पहिल्यांदा आली म्हणजे तिथं मी फक्त ड्रेसेस शूट करायचे, असे व्हिडिओ घेत नव्हते.
हां,
ड्रेसेस दोन्ही छान झाले. चल, तू काल बोलली असतीस तर मी पाठवलं असतं तो ड्रेस.
चलो.
मी परवा आले होते, म्हणजे मी बॉम्बेवरून आले, ह्यांना विचारले येऊन गेली का भक्ती, तर बोलतात बर बर त्याला आधी त्याला तर पाठवायचं ना.
अरे, किती आलेलात तिथे? अच्छा, हां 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 हां. नाही, मग वेळच नाही मिळाला मला ना म्हणून. नाही, तो सकाळी साडेसहाच्या शिवशाहीला गेलात ना.
ठीक आहे ठीक आहे, घेतलं सगळं तू.
हां, चला. हो हो.
काय का की घाई असते माझ्याकडे जेव्हा येतात ड्रेसेस घ्यायला, हे असंच येतात, कारण थोडं कॉलनी गेटपासून माझी जी रूम आहे ती बरीचशी आत येते. या गाडी घेऊन येतात त्या थांबतात, पण ज्यांचे मुलं किंवा मिस्टर मैत्रीण असे कोणी आले की त्यांना थोडीशी घाई होते. बऱ्याचदा व्हिडिओ शूट करायला जमत नाही, कोणाकोणाला चालतही नाही. आधी विचारते, भक्तीचा काय प्रॉब्लेमच नव्हता, तिला ती काय म्हणणारच नव्हती, पण तेवढं ते ड्रेस वेअर करून आता मी त्या बाजूला कॅमेराला घेतला तर बघा किती तो कॅमेराचा फेस चेंज होतो, ह्याच्यात क्लिअर दिसतं. तीही कधी कधी सुचत नाही वेळेवरती, अशी घाई होते. बरेच कस्टमर असे असतात की आले की ड्रेस घेऊन जातात, त्यांना बरेच जण कॅमेरा फेस नसतात, कोणाला सोशल मीडिया आवडत नाही, त्यामुळे ते शूट होत नाही. पण दोन्ही ड्रेस अप्रतिम बसलेत भक्तीला, तुम्ही हे पाहिलं. म्हणजे असं नाही आहे की ते आल्यानंतर मी फिटिंग केले हे केले, कधी कधी कमी जास्त होतं हे सांगते. ऑनलाईन जेव्हा तुम्ही ऑर्डर देता आत्ता तुम्ही पाहू शकता, तर असेच मापं घेऊन मी ऑनलाईन शिवते, त्यामुळे आत्तापर्यंत कोणाची तक्रार आली नाही. हां, कधीतरी कमी जास्त लूज बीज झालं तर ते थोडेसे फिटिंग करू शक फिटिंग करून घेतात, हेही मी तुम्हाला सांगते. असे ड्रेसेस बसले की वाटतं यार चला एका दिवसात दोनच ड्रेस होतात. आता ते दोन्ही ड्रेस मी एकाच दिवसात शिवले होते, कारण आंब्रेलाला वेळ लागतो, खालचा जो लेहर असतो त्याला वेळ लागतो, तो व्यवस्थित नाही आला तर पूर्ण लुक जातो. कोणी काय म्हणणार नाही, पण परत तुमच्याकडे कस्टमर येणार नाही, त्यामुळे मी खूप लक्ष देते. ब आणि ह्याच्यामध्ये जो अस्तर वापरला, जितका तो कपडा आहे जो अम्ब्रेला वन पीसचा, कमीत कमी तो चार ते साडेचार मीटर, तर आम अस्तर ही तो मोठ्या पन्नाचा घेतो आम्ही ह्याच्यासाठी, छोट्या पन्नाचा घेत नाही. त्यामुळं बटर स्टेपमध्ये तोही अस्तर महाग असतो, त्याला अस्तरच कमीत कमी साडेतीनशेचे जात, साडेतीनशे रुपयाचं अस्तरच जातं कमीत कमी. किती केलं तर तुम्ही चारशे ते साडेतीनशे, आम्हाला भेटतात फक्त तीनशेच रुपये. ते वाटतं तुम्हाला खूप की बाबा चला ह्यांना म्हणजे हे काय हे साडेसातशे किंवा इतकी शिलाई कसं सांगतात, त्याच्यामध्ये मेहनत खूप आहे. हां, प्लेटेड असेल तर त्याच्यामध्ये ओके, कोणाचा तरी फोन येतो. हॅलो, तुम्ही स्वतः पाहिलं ती किती घाईमध्ये आली, ड्रेसेस वेअर पण केले, तुम्हाला दाखवलं जेवढं जमलं तेवढं, तर फिटिंग एकदम चांगले बसले. पैठणीचा ब्लाऊज शिवायचं जो मटेरियल माझ्याकडेच आहे, तिचं कधीचं चालू होतं त्या दिवशी दाखवलं, म्हणजे मटेरियल पैठणीमध्ये जे जॅकेट फ्रॉकला ते वापरते ते चारशे ते बाराशे दीड हजार रुपयेपर्यंत मीटरचे आहेत. तिने मला वाटतं बाराशे रुपये मीटरवाला कपडा चॉईस केला तर त्याचा ब्लाऊज शिवून देते. आजचा व्हिडिओ घाईमध्ये केला, एडिट करताना मला बघावं लागेल, पण तुमच्यापर्यंत जो मेसेज पोचायचा होता तो पोचला असेल. तुमच्याकडे अशा साड्या असतील तर तुम्ही साड्या पाठवून द्या आणि ते मा माझ्याकडे शिवायचे असतील, नसेल तुम्ही स्वतःशी शिवत असेल तर ह्या बऱ्याच गोष्टी सांगितले त्या सगळ्या नियमाने तुम्ही ड्रेस शिवा, किंवा कुठेही तुम्ही शिवून घेत टेलरांकडून शिवून घेत असेल तर माझ्या मोबाईलमधला जो काही आहे वन पीसचा त्याचा स्क्रीनशॉट काढायचा, त्यांना नेऊन दाखवायचा. मेन खालचा आंब्रेलाचा जो खालीवर लेअर येतो ना तो व्यवस्थित यायला पाहिजे. मला एक डमीला फोटो पण काढायला नाही जमला, मी त्याचा फोटो काढलेला आहे, थंबनेलवरती तेच लावणार आहे. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.